akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील खेर्डा खुर्द या गावात ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेतर्फे दहा दिवसीय प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं आहे. दुग्ध व्यवसाय आणि गांडूळ खत निर्मितीचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. आदर्श ग्राम खेर्डा खुर्द येथील प्रशिक्षणामध्ये गावातील अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील पस्तीस पुरुष आणि पस्तीस महिला प्रशिक्षण घेत आहे. दोन हजार सोळा सतरामध्ये गावानं पाणी फाउंडेशन अंतर्गत वॉटर कप स्पर्धेमध्ये जलसंवर्धनाची मोठ्या प्रमाणात कामे केली. गाव दुष्काळमुक्त, पाणी टंचाई मुक्त केले. गावातील होतकरू तरुणांना शेतीच्या सोबत जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय आणि गांडूळ खत निर्मितीचे प्रशिक्षण दिले जावे. या निमित्तानं बार्शीटाकळी पंचायत समितीचे उपसभापती संदीप चौधरी आणि ग्रामपंचायत सरपंच नर्मदाबाई सुखदेव सोनोने यांच्या पुढाकारानं सेंट्रल बँक ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षण संस्था यांच्यातर्फे गावामध्ये प्रशिक्षण आयोजित केले आहे. हे प्रशिक्षण एकवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर पर्यंत सुरू राहणार आहे.
अर्चना समाधान जामनी. अ, माझं गाव खेर्डा खुर्द आहे आणि मी I C R पण आहे. आणि आमच्या गावामध्ये शेती तर भरपूर आहे, पण शेतीतून उत्पादन कमी होत आहे. तर त्यामुळं आम्ही इथं सर्वजण निश्चय केलेला आहे गावकरी मंडळाने की आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे. त्यामध्ये आम्ही दुग्ध व्यवसाय निवडला. दुग्ध न्यूज व्यवसायासाठी प्रशिक्षण देण्यासाठी आम्हाला पुण्याहून कदम सर आणि फुले सर लाभले आणि त्यांनी आम्हाला खूप चांगलं प्रशिक्षण दिलेलं आहे. आम्ही आज एकवीस तारखेपासून प्रशिक्षण घेत आहोत. तर आता आम्ही सगळे सक्षम, असं तर आम्हाला तरी मनाला वाटते की आम्ही सक्षम झाले आहोत, कारण शेतीमुळे आमचं घर धकत नाही आहे. सगळ्याची परिस्थिती हे खूप हालाकीची आहे. तर त्यामुळे आम्ही आता दूध व्यवसाय करण्याचे निश्चय केलेला आहे. पण एवढे पैशाची तडजोड नसल्यामुळे आमच्यापाशी आम्ही सेंट्रल बँकेकडून लोन घेणार आहोत आणि प्रत्येकाने ठरवलेलं आहेच की आम्ही दोन तीन गाई तरी घेणारच आहोत. दोन तीन गाई घेऊन आम्ही आमचा स्वतःचा उद्योग चालू करणार आहोत आणि आमच्या घराची परिस्थिती कशी सुधरल यावर आमचा पूर्ण फोकस आहे. त्यामधूनच आम्ही दूध व्यवसायास दूध व्यवसायच नाही तर गाईच्या गोमूत्रापासून आणि शेणापासून कोणते पदार्थ बनवायचे किंवा त्याची कशी विल्हेवाट कसं करायची, गांडूळ खत कसे तयार करायचे, हे सर्व आता गावकरी मंडळाने ठरवलेच आहे. तरी आम्ही काहीतरी करून दाखवू अशी आम्हाला अपेक्षा आहे.